अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ माऊली. Swami Maharaj आपल्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुलस्वामिनीची किंवा आपल्या कुलदेवतेची ओटी कशी भरायची आहे, ओटीचं महत्त्व काय आहे आणि ओटीमध्ये काय काय घेतले जाते. तर कुलस्वामिनीची ओटी भरण्याची अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे. ही पद्धत सर्वत्र सारखीच असते, थोड्याफार प्रमाणात ती इकडे तिकडे होऊ शकते, परंतु ओटी ही यथाशक्ती भरायची आहे. ओटीमध्ये हेच पाहिजे तेच पाहिजे अशी कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नाही आहे. महागड्या साड्या पाहिजेत किंवा दागदागिने पाहिजेत असं काही नाही आहे. तुम्ही ही ओटी फक्त मनापासून भरली पाहिजे एवढाच फक्त हा आपला प्रयत्न असला पाहिजे. तर ही ओटी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन भरू शकता, कुलस्वामिनीच्या मूळ स्थानी जाऊन भरू शकता. जसं की कुलस्वामिनी जर तुमची तुळजापूरची तुळजाभवानी माता असेल तर तुम्ही तुळजापूरला जाऊन ही ओटी भरू शकता. कोल्हापूरची अंबाबाई असेल तर कोल्हापूरला जाऊन ही ओटी भरू शकता. तुमच्या देवीच्या मूळ स्थानी जाऊन कुलस्वामिनीची ओटी जर तुम्हाला भरणं शक्य नसेल तर घरातसुद्धा कुलस्वामिनीची आपल्या मूर्तीही असतेच किंवा प्रतिमा असते, तर त्या प्रतिमेच्या समोर किंवा मूर्तीच्या समोर ही ओटी भरायची आहे. ही ओटी भरत असताना सोन्या चांदीचे दागिने किंवा महागड्या वस्तू अशी या गोष्टी ठेवायची काही आवश्यकता नाही आहे. यथाशक्ती म्हणजे आपल्याला जेवढं जमेल किंवा आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढ्या या सगळ्या वस्तू घेऊन ही ओटी भरायची आहे. अगदी छोटासा ब्लाऊज पीस म्हणजे खण घेऊनसुद्धा ही ओटी भरली तरीसुद्धा चालणार आहे. देवीला असं काही नाही आहे. अगदी 5 रुपयाची जरी काही वस्तू घेऊन देवीच्या ओटीमध्ये भरली तरीसुद्धा ती मनापासून मान्य करते, कारण देवीला फक्त भक्तांनी आपल्याला मनापासून जी भक्ती केली आहे तेवढेच आवश्यक आहे किंवा भक्तांनी आपली किती सेवा केली आहे एवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही किती मोठ्या मोठ्या महागड्या वस्तू देताय हे देवीला काही महत्त्वाचं नाही आहे. तर ओटीचं महत्त्व काय आहे हे आता पाहूया. ओटी म्हणजे आपलं गर्भाशय असतं, जिथे नवीन जीव वाढतो, म्हणून महिलांचीच ओटी भरली जाते. बघा, मुलीचा ज्या वेळेला साखरपुडा होत असतो त्यावेळेला तिची पहिली ओटी ही फळांनी भरली जाते. लग्न झाल्यानंतर सवाष्ण स्त्रीची ओटी बऱ्याच ठिकाणी भरली जाते. बऱ्याच मंगल कार्यामध्ये सुद्धा एका सवाष्ण स्त्रीची ओटी भरली जाते. ज्या वेळेला आपण माहेरी जातो लग्नानंतर त्यावेळेला प्रत्येक वेळी आईसुद्धा आपली ओटी भरत असते.
तर नवरात्राच्या काळामध्ये ओटी भरणं हे शुभ मानलं जातं किंवा चांगलं असतं असं आपण सगळेच जण मानतो. पण जर तुम्हाला किंवा प्रत्येक स्त्रीला नवरात्रामध्ये ओटी भरणं शक्य नसेल तर अशा वेळेला मंगळवार किंवा शुक्रवार ह्या सगळ्यात प्रभावी दिवस मानले जातात. हे दिवस देवीचे आहेत असं आपण सगळेच जण मानतो. मग या वेळेला ओटी आपण भरू शकतो. सकाळी ओटी भरणं जास्त चांगलं, पण जर शक्य नसेल तर संध्याकाळीही ओटी भरली तरीसुद्धा चालते. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही ओटी भरा, मात्र देवी आईची ओटी भरा हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर ओटी भरण्यासाठी ओटीमध्ये काय काय आहे किंवा काय काय साहित्य घ्यायचं आहे ते आता आपण पाहूया. बघा, शक्यतो नऊवारी साडी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि ती साडी शक्यतो काठापदराची हवी. ओटीतली साडी ही काठापदराची आणि सुती रेशमी असावी. याचं कारण म्हणजे सुती धाग्यांमध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी धरण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये अधिक प्रमाणात असते. त्यामुळे देवी आईला आपण जर कुठली साडी अर्पण करणार असू तर ती शक्यतो सुती रेशमी धागाची असावी. दुसरं म्हणजे ओटीमध्ये नारळ घेतला जातो. नारळामध्ये सात्विक लहरी खेचून घेण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीला ओटीमध्ये नारळसुद्धा आपण घ्यायचा आहे. जी साडी आहे ओटीमध्ये घ्यायची आहे ती साडी पूर्णपणे एकदम घडी करून ठेवायची नाही आहे, तर बऱ्यापैकी मोकळी करून अगदी लहान घडी घालून घडी करून ठेवायची आहे, मात्र ती साडी मोकळी करून ठेवायची आहे. कधी कधी आपण ओटी भरतो, ती ओटीतली साडी गुरुजीसुद्धा आपल्याला देतात. जर आपल्याला ती साडी प्रसाद म्हणून परत हवी असेल तर आपण तसं त्या गुरुजींना सांगू शकतो की ही साडी मला प्रसाद म्हणून हवी आहे. पण ती जी साडी आपल्याला प्रसाद मिळालेली आहे ती आपल्याला कोणालाही द्यायची नाही, कारण तो देवीकडून आपल्याला मिळालेला मान असतो. त्यामुळे ही साडी आपल्यालाच वापरायची आहे, दुसऱ्या कोणालाही द्यायची नाही आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला तांबूल घ्यायचा आहे. तांबूल म्हणजे ज्या ठिकाणी देवीचं मंदिर आहे तिथे सहजपणे तांबूल मिळतं. तांबूल म्हणजे जे आपले विड्याचं पान असतं ते विड्याचं पान तयार केलेलं असतं. जे नागवेलीचं पान आहे त्याचं हे तांबूल बनवलेलं असतं. तर त्यानंतर ताटामध्ये साडी ठेवायची आहे. तुम्ही पण तुम्हाला हिरवा, लाल, नारिंगी, पिवळ्या अशा रंगाची साडी ही तुम्ही घ्यायची आहे. जी देवीला आपण ही जी साडी नेसवणार आहोत ती शक्यतो या रंगाची असावी. त्यानंतर खण घ्यायचा आहे.
म्हणजे खण म्हणजे एक ब्लाऊज पीस आपल्याला घ्यायचा आहे. तर हा ब्लाऊज पीस हिरवा, पिवळा, लाल अशा रंगामध्ये शक्यतो घ्यायचा आहे. काळा रंग ओटीमध्ये आपण ठेवत नाही. तर यानंतर इथे खोबऱ्याची वाटी, यामध्ये सुपारी, बदाम, खारीक, त्याचबरोबर हळकुंड, यामध्ये तांदूळसुद्धा घ्यायचे आहेत. नारळाची वाटी म्हणजे नारळाच्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये सुपारी, बदाम, खोबरं आणि हळकुंड असं ठेवायचं आहे. त्यानंतर पूर्ण वाटी भरून तांदूळ घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे नारळ, देवी आईला एक वेणी घ्यायची आहे, शृंगाराचे दागिने घ्यायचे आहेत, हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र, टिकली, सिंदूर, कानातले, नथ अशा पद्धतीने देवीचे शृंगाराचे दागिने, तसंच जोडवं म्हणजे जोडवी घ्यायची आहेत, आरसा, कंगवा अशा या देवीच्या ज्या शृंगाराच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला ओटीमध्ये ठेवायच्या. त्याचप्रमाणे या सर्व ओटीच्या सामानासहित तुम्हाला 11 रुपये, 21 रुपये, 121, 101, 151 म्हणजे तुम्हाला यथाशक्ती जेवढे काही दक्षिणा म्हणून तुम्हाला ठेवणं शक्य आहे ती दक्षिणा ठेवायची आहे. सोबत एखादं फळ ठेवायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पंचफळेसुद्धा ठेवू शकता. एखादा गजरा आणि शक्य असेल तर देवीसाठी हार असा ठेवायचा आहे. हळद कुंकू त्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि ही सर्व ओटी आपल्याला देवीसमोर ठेवायची आहे. देवीची आपल्याला ही ओटी भरायची आहे आणि प्रार्थना करायचं आहे की प्रार्थना अशी करायची आहे की माझ्या घरामध्ये सुखशांती नांदू देत, माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल तर देवी आई मला माफ कर, माझ्या यथाशक्तीप्रमाणे मी तुझी नेहमी ओटी भरते, त्याचा तू स्वीकार कर. साध्या पद्धतीने ही जी काही मी ओटी तुझ्या चरणी ठेवलेली आहे ती तू मान्य करून घे, काय चुकलं असेल तर माफ कर, अशी आपल्याला मागणी करून अशी आपल्याला ओटी भरायची आहे. तर त्यानंतर जर ही ओटी तुम्ही देवीच्या मंदिरात जाऊन भरत असाल तर मग तिथून घरी आल्यानंतर एक नारळ आपल्याला आपल्या घरातील देवारात ठेवायचा आहे आणि त्यावेळेला प्रार्थना करायची आहे देवाला, म्हणजे कुलदेवतेच्या नावाने आपल्याला तो नारळ ठेवायचा आहे आणि तिथे प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून तुझी कोणत्याही प्रकारची सेवा राहिली असेल तर ती माझ्याकडून तू करून घे, तुझी सेवा करण्याची जास्तीत जास्त इच्छा श्रद्धा माझ्या मनात निर्माण होऊ देत आणि माझं काही चुकलं असेल तर ते मान्य करून घे. कुठल्याही प्रकारच्या आपल्याला ज्या काही अडचणी येत असेल त्या अडचणी आपल्याला देवीला सांगायच्या आहेत आणि त्या अडचणीचं निवारण झाल्यानंतर आपण एक कालावधी घ्यायचा आहे की या 2 महिन्यामध्ये किंवा पुढच्या 3 महिन्यामध्ये मी एक श्रीसुक्ताचं पारायण करेन किंवा मी यथाशक्ती सत्यनारायणाची पूजा करेन आणि तुझी सेवा करेन किंवा कुलदेवतेच्या सुद्धा नावाने, म्हणजे कुलदेव आपला असेल तर कुलदेवाच्या नावाने किंवा कुलदेवतेच्या नावाने आपल्याला ही प्रार्थना करायची आहे की मी यथाशक्ती सत्यनारायणाची पूजा करेन किंवा माझ्या घरात एक कुठलंही धार्मिक कार्य करून घेईन अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या त्या इच्छा पूर्ण होईपर्यंत तो नारळ तसाच आपल्या देवघरात ठेवून द्यायचा आहे. आणि त्या सर्व इच्छा आपल्या पूर्ण झाल्या की आपण जे काही देवीला सांगणं केलेलं आहे ते सांगणं आपल्याला मात्र पूर्ण करायचं आहे. कारण हा एक प्रकारे आपण देवाला केलेला नवस असतो. जर देवाने आपली इच्छा पूर्ण केली असेल तर आपण सुद्धा बांधील आहोत या गोष्टीसाठी की आपणही देवाला जो शब्द दिला आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. म्हणून त्या मुदतीत ती जी काही आपण मागणी केलेली आहे किंवा देवाला विनंती केली आहे, नवस केला आहे, तो मात्र आपल्याला फेडणं हे बंधनकारक आहे. म्हणून ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात ठेवून करायच्या आहेत आणि देवाचे आपल्याला जास्तीत जास्त आभार मानायचे आहेत आणि यथाशक्ती रोजच्या रोज आपल्याला देवीची ही सेवा करायची आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारची अधिकाधिक माहिती जर आपल्याला मिळवायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अपलोड केलेले व्हिडिओ हे आपल्याला लवकरात लवकर मिळतील आणि अशी अधिक अधिक चांगली माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.